नमस्कार, MK news मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मोटरसायकलवरील गैरकृत्यांवर कारवाई करावी, संपत बारसकर. शहरातील वाढत्या वाहतूक कोंडीमुळे आणि येऊ घातलेल्या दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पोलीस प्रशासनाला तात्काळ प्रभावी उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. शहरातील अनेक भागात कायमस्वरूपी वाहतूक शाखेच्या कर्मचाऱ्यांची नेमणूक करावी, सिग्नल कार्यान्वित करावे, तसेच नाकाबंदी तसेच मोटरसायकलवरील गैरकृत्यांवर कारवाई करावी, अशा मागण्यांचे निवेदन जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांना देताना राष्ट्रवादी काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, महिला जिल्हाध्यक्ष रेश्मा आठरे, प्रा आशा निंबाळकर, माणिकराव विधाते, कुमारसिंह वाकळे, अजिंक्य बोरकर, विपुल शेटिया, सुनील त्रिंबके, सागर बोरुडे, प्रकाश भागानगरे, संजय सपकाळ, संजय चोपडा, युवराज शिंदे, सारंग पदाडे, वैभव ढाकणे, प्रा अरविंद शिंदे, अमोल गाडे, लता पवार, बाळासाहेब पवार, सागर गुंजाळ, जॉय लोखंडे, अमित खामकर, जितू गंभीर, अंजली आव्हाड, परेश पुरोहित, साधना बोरुडे, रंजना उकिरडे, भरत गारुडकर, सुनंदा शिरोळे, मयुरी गोरे, सुमित कुलकर्णी, ऋषिकेश ताठे, सतीश ढवण, राजेश कातोरे आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी महेश कांबळे.
आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे कोतवाली पोलीस स्टेशन येथे कोतवाली पोलीस स्टेशनचे PI आणि तोफखाना पोलीस स्टेशनचे PI यांच्याकडे आम्ही या अहिल्यानगर शहरामधील काही पॉईंट होते, समजा उदाहरणार्थ दिल्ली गेट आहे, कायनेटिक चौक आहे, कोटलाचा भाग आहे, भिस्तबाग चौक आहे, प्रेमदान चौक आहे, असे जे ट्रॅफिकचे जे पॉईंट होते या पॉईंटवर आपण पूर्ण वेळ पोलीस प्रशासनाचा माणूस नेमून त्या ठिकाणी ट्रॅफिक आटोक्यात आणावे असं आम्ही निवेदन दिलं होतं. आणि जे प्रामुख्याने शहरातले जे समजा सगळे ट्रॅफिक पॉईंट आहेत तर त्या ठिकाणी सुद्धा आपण आपले पोलीस प्रशासन नेमून ट्रॅफिकची अडचण या नगर शहराच्या नागरिकांना येऊन नाही द्यावी अशा प्रकारची आम्ही मागणी केली. त्यानंतर काही काळ त्यांनी त्याच्यावर कारवाई केली, पण आता आपण पाहतो की दसरा आली, दिवाळी आली आणि काही मागच्या काळापासून तिथं आम्हाला लोक दिसून येत नाही. तर मग आपण अनेक वेळा निवेदन देऊन देखील सुद्धा याच्यावर प्राधान्यक्रमाने कारवाई होत नाही. आणि मग त्याच अनुषंगाने आम्ही आता SP साहेबांना, अधीक्षक साहेबांना भेटलो आणि त्यांना आमची सविस्तर सगळी मागणी सांगितली. आणि जर हा सदरील प्रश्न शहरातील ट्रॅफिक असेल किंवा गुन्हेगारी असेल व इतर अवैध धंदे असतील, हे जर प्रश्न येत्या 8 दिवसात मार्गी नाही लागला तर आम्ही आमच्या निवेदनाद्वारे दिलेलं आहे की आम्ही या अहिल्यानगर शहरात जन आंदोलन उभारतो.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.